आज Majalgaon शहरामधील जे तहसील कार्यालय आहे या ठिकाणी दीपक भाऊ केदार साहेब आलेले आहेत, जे दलित पॅंथर सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि राजेगावमध्ये जी घटना घडली होती त्या घटनेच्या आज निषेधार्थ त्यांच्या अध्यक्षतेखाली आज भव्य मोर्चा आंबेडकर चौक या ठिकाणाहून आज ते तहसील या कार्यालयावर धडकला आहे. तर आपल्यासोबत दीपक भाऊ केदार आहेत. आज या महाराष्ट्रामध्ये अनेक घटना रोज अशा घडत आहेत, तर आपण या महाराष्ट्रामध्ये संबंधित पोलीस प्रशासन असेल, मंत्री महोदय असतील, यांना एक असं निवेदन द्यावं की आमच्या वतीने सध्या की अशा घटना वारंवार महिलावर असो, शेतीत कामाला गेलेल्या असतील किंवा अनेक पाण्याच्या समस्याचा असन भरते वेळेस अशा अनेक ठिकाणी अशा सामूहिक घटना रोजनरोज होत आहेत, तरी आवाज उठवायला मात्र आपण एकटेच या माध्यमातून आम्हाला यूट्यूबच्या माध्यमातून असो, TV चॅनलच्या माध्यमातून एकच नेता असा प्रकार दिसतोय की ते आपला चेहरा समोर आल्यासारखं वाटतंय.
नाही नाही, हे माझं कर्तव्य आहे. माझ्या आया बहिणी रानावनात मार खात असताना आम्ही शांत कसं बसायचं? हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या सामाजिक स्वातंत्र्याला जवळपास 75 वर्ष झाले तरी माणूस म्हणून आम्हाला जगता येत नाही. हे निरागस चेहरे आमच्या आया बहिणींचे बघा, अतिशय व्याकुळ, त्यांना जनावरांसारखी वागणूक दिली जाते. आजही गुलामीचं जिना आमचं संपलेलं नाही, त्याच्यामुळे सामाजिक न्यायाचा हा लढा संपलेला नाही अशी स्थिती आहे. केवळ शेतमजुरी मागितली आणि शेतामध्ये त्या ठिकाणी शेतमजुरीचा अधिकार मागितला म्हणून त्याला अपमान वाटावा, या दलितांनी आम्हाला पैसे कसे काय मागितले, त्यांना दगडाने मारावं, त्यांच्या गळ्यातलं वडावं, त्यांना विनयभंग करावा, त्यांना जातीवादी शिवीगाळ करावी, एवढी हिंमत कायदा व या ठिकाणी कायदा असलेल्या राज्यात येते कुठून हा प्रश्न पडतो. आणि हे कुणाच्या बळावरती होतं? आरोपींनी धमक्या दिलेल्या आहेत पीडितांना की आमचं तुम्ही काही करू शकत नाहीत. म्हणजे पोलिसांचा धाक किती हे बघा, या ठिकाणी गृह विभागाचा धाक किती तो बघा, कायदा व सुव्यवस्था आणि दलितांची भूमिका इथं कशी ते बघा. त्याच्यामुळे आजही महाराष्ट्रात येवल्यामध्ये सुद्धा मी मोर्चा काढला, सांगोल्यात काढला, 3 मातंग तरुणाचे हत्याकांड झाले, त्या ठिकाणी एक बौद्ध कार्यकर्त्याचं लातूरला हत्याकांड झालं. या आठवड्यात 4 हत्याकांड झालेत आणि चारही ठिकाणी मी जाऊन आलोय. हे सुद्धा मजूर जे होते आमचे शेतमजूर, त्यांच्यावर फक्त हल्ला झाला, त्यांच्याकडे मोबाईल होता, काही तरुण होते म्हणून ते वाचले, नाही तर त्यांचा सुद्धा एखाद्याचा मुर्दा पाडला असता. आणि मुर्दा पाडला तरच सरकार जागी होणार आहे, कारण किती मुर्दे पाडल्यावर हे जागे होणार आहेत अशी अवस्था झालेली. हे गेंड्याच्या कातडीची आणि बधीर असणारी व्यवस्था, यांना दलितांशी काही घेणं देणं नाही. आज महाराष्ट्रात दोनच मुद्दे आहेत, एक OBC आरक्षण आणि एक मराठा आरक्षण. त्याच्या पलीकडं दलितांचं काय याचं उत्तर कुणी देत नाही.
दलित बचाव कुणी म्हणत नाही. आम्हाला रोज कुठं ना कुठं कानाकोपऱ्यात मारून टाकलं जातंय, तरीसुद्धा दलित बचावची भूमिका कुणाची नाही. त्याच्यामुळे एकाकी पडलोत, आमचा न्याय मागायला सुद्धा इथं व्यासपीठ नाही अशी स्थिती झालेली आहे. आणि अशा वेळेस पुन्हा पॅंथर जागा केल्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच आज या राजेगावच्या पीडितांना भेटलोय, त्यानंतर इथं आंदोलन केलंय, मोर्चा.
आपल्यासोबत ज्या ठिकाणची जी घटना घडली होती त्या ठिकाणच्या ज्या महिला आहेत राजेगाव येथील सगळ्या या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्या ठिकाणी समजा ताई तुम्ही खुरपाय गेलता त्या ठिकाणी नेमकी घटना कशी घडली होती?
आम्ही खुरपायला गेलो रोजानी, मग आम्ही गुत्त घेतलं, अंगावर काम घेतलं म्हणल्यावर आम्ही काम भरपूर केलं ना. तर मग आमचा 4-4:30च्या टायमाला आमचे ड्रायव्हर आले आम्हाला न्यायला. ड्रायव्हर आले आणि मग त्यांचे वडील आमच्या मागं गवत उचलायला होते. मग त्यांनी त्यांच्या वडिलाला फोन केला आणि विचारलं किती झालं किती राहिलं. ते म्हणले राहिलंय थोडंसं. मग ते म्हणले ड्रायव्हरकडे फोन द्या. मग ड्रायव्हरकडे फोन दिला. ड्रायव्हरकडे फोन दिल्याच्या बाद ड्रायव्हरला विचारलं किती झालं काय झालं, तर ते म्हणले झालं थोडं राहिलंय. तर ते पुढून म्हणले की एवढ्या लवकर कसं काय खुरपायचं झालं तुमच्यावालं. तर मग ते म्हणले महिलांनी अंगावर काम गुत्त घेतलेलं होतं ना, मग त्यांनी ते केलं. जरा त्यांना पण गडबडच असती गुत्त घेतल्यामुळं. मग ते म्हणले एवढ्या लवकर कसं काय झालं म्हणले खुरपायचे कशाचे पैसे द्यायचे. मग आमचे ड्रायव्हर म्हणले तुम्हाला आम्ही पैसे मागितले नाही. मग ते डायरेक्ट म्हणले थांब म्हणले तिथं येऊन महिलांना नागो करतो, हे शब्द ते बोलले. मग आमचे ड्रायव्हर म्हणले तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला हेच शिकवलंय का? मग ते म्हणले थांब तिथं आल्यावर सांगतो की मला माझ्या आईवडिलांनी काय शिकवलंय. मग ते आला की आम्हाला दिसला. मग मी बायांना म्हणलं की आपण खुरपायचं नाही, थांबवा म्हणलं. मग थांबविल्याच्या बाद आम्ही सगळ्या थांबलो आणि ते बांधावरूनच आला आणि त्यांनी दगड घ्यायला चालू केले.
जातीवाद शिवाय त्या चालू केल्या.
जातीवाद शा केल्या,
माराच्या बाया
हा मारा मांगाच्या बाया कामाला लावायच्या लायकीच्या नाहीत, माझ्या शेतातून बाहेर व्हा म्हणून त्यांनी दगडफेक केली आमच्यावर आणि आमच्या ड्रायव्हरला धरलं,
तुम्ही काम करायच्या लायकीच्या नाहीत. दगडफेक चालू केली आणि आमच्या ड्रायव्हरला धरलं आणि गचुंड्या दिल्या, आमच्या महिलांना गचुंड्या दिल्या आणि भरपूर आम्हाला शागाळ्या केल्या.
आमच्या शिवागाळ्या केल्या.
त्याच्यामध्ये मी पडले तरी पण त्यांना भांडणं थांबविले नाही त्यांनी, तरी पण आमच्यावर दगडफेक केली.
आमच्या समजाच महिलाला त्यांनी धराधरी केल्यामुळे आमच्या गळ्यातल्या पोती गेल्या.
काय काट्याने वगैरे मारहाण काय चालते?
नाही, दगडाने
नाही, दगडफेकच केली.
दगडाने चालते. तुम्ही पण होतात का आजी?
एखादी मेली.
हा,
बरं, तुम्ही तुमचा बचाव कसा केला?
बचाव काय केला, आम्ही ड्रायव्हरला वाचवलं.
हां,
ड्रायव्हरला वाचवलं. आम्हाला काय वाटलं इथं एखादा जर दगड लागला तर मरून पडन पटकन सनी, म्हणून आम्ही असं आडवं व्हायलो.
आम्ही समजा महिलांच होतोत ना.
बरं, ज्या ठिकाणी समजा जी घटना घडली होती, ज्या ठिकाणी समजा घटना घडली होती त्या ठिकाणचे जे व्हिडिओ तुम्ही व्हायरल केलता ते व्हिडिओ समजा कोणी समजा
हा,
मी माझा मोबाईल ते मला अंदाज दिसला ना की मी लगेच माझ्या जावाला म्हणलं, त्यांच्याकडे मी
कशी बुद्धी सुचली?
ते तसल्या घाण घाण शिवाय देऊ लागल्या म्हणून आम्हाला डाऊट आला.
मोबाईल दिला.
मग ही म्हणली मरे मेलं तरी एखादा मरू दे, पण त्याच्यामध्ये मोबाईलमध्ये हेडेव काढ.
मी माझा मोबाईल दिला आणि त्यांना म्हणलं इथं जे होईल ते शूट करा म्हणलं, आपण मेलं तरी चालत, कारण
आणि ते माणूस म्हणे एखादी मेली तरी मरू द्या, माझ्या शेतात पुरण्याची माझी ताकद आहे.
ज्या ठिकाणचं ते गाव कोणतं आहे ते
मारफाळा.
मारफळा तांडा
मारफळा जे तांडा आहे त्या ठिकाणचा जे मगरूर शेतकरी आहे त्या शेतकऱ्याने या या ठिकाणचे जे दलित महिला आहेत यांच्यावर अमानुषपणे दगडफेक केलेली आहे, जातीवाचक शिवीगाळ केलेली आहे
त्यांनी मारा मांगावर
हाताला आमच्या पायाला भरपूर लागलेलं आहे.
आणि त्याच्यावर तलवाडा या ठिकाणी अट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा देखील दाखल झालेला आहे, परंतु तो अद्यापपर्यंत फरार आहे. त्याच्या निदर्शनास आज Majalgaon तहसीलवर धडक मोर्चा काढण्यात आला होता.
दोघं फरार होतात.
ते अटक करावं म्हणून न्याय पाहिजे आम्हाला, अटक व्हावा ते, आम्हाला न्याय पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे आणि अटक झालेच पाहिजे.
आम्हाला न्याय पाहिजे.
गळ्यातलं गेलं असं धडाधडी केली.
आणि त्यांना अटक करायलाच पाहिजे.
हा, असं महिलाला धरलं, असं खिचलं महिलाच्या गळ्यातले.
आमच्या महिला तर
जसं की सिनेमामध्ये जसं महिलांची छेड काढली जाते, तसंच आबरूंची जसे खेळलं जातं त्यांच्याशी, तसंच या ठिकाणी त्यांच्या महिलाविषयी त्यांनी या ठिकाणी छेड काढलेली आहे. त्यांच्या गळ्यातलं सोनं देखील काही महिलांचं त्या ठिकाणी त्या झटापटीनं पडलेलं आहे आणि ते सोनं देखील त्यांनी परत दिलेलं नाही या शेतकऱ्यांनी.
गळून पडलं तर त्यांनी आम्हाला घेऊ दिलं नाही, दगडा बाहेर काढूया म्हणून
आमचे डब्बे खुरपे सगळं तिथंच आहे.
शेतातून बाहेर व्हा म्हणून दगड घेऊन मागे लागले होते ते.
अनेक महिला आपल्या मुलाबाळांना जगवण्यासाठी उपजीविकेचं साधन आहे त्यांचं मजुरी करण्याचं, त्यांना त्या ठिकाणी त्या मजुरी करण्यासाठी गेल्या होत्या, परंतु मगरूर शेतकऱ्यांनी त्यांचे पैसे या ठिकाणी त्यांना दिलेले नाहीत म्हणून त्यांनी
इथून माग त्यांनी दोन महिलावर बी असाच अत्याचार केलता, पण ते त्यांनी समज उठवून धरला नाही.
हां,
पण ह्या वेळेस त्यांनी आम्हाला मरायची एखाद्याला पाळी आलती पैशाच्या जोरावर जरा ते
पैशावर दाबतेत ना ते, पण आम्ही पैशावर दाबणार.
किती जण होते ते शेतकरी?
ते आहे ना 5 जण होते, ते 5 जण होते
3, 5, 4-5 जण आहेत
म्हणजे शेजारी पाजारी काय होते आणि त्यांचे ते होते सगळे, आमचे फक्त एकच होता.
त्यांचेच होते ते. ते सोबत घेऊन आलेला होता ना.
हां,
मग आम्ही म्हणलो की समजा आम्हाला माहिती नाही ना, आता सदा बोलल्यावर जाऊ द्या ते माल आम्ही पैशाविषयी जर बोललो असतो तर आम्ही म्हणलो असतो काहीतरी, त्यांनी यायचं आम्हाला विचारायचं, त्यांनी विचार नाही केला काय नाही केला, आमच्यावर दगडफेक चालू केला.
आणि जवळपास सुद्धा त्यांचेच लोक होते समजे.
या महिला आपल्या गावापासून 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर जाऊन आपली उपजीविका भागवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी त्या शेतामध्ये गेलत्या, परंतु त्या ठिकाणी त्यांना मार खावा लागलेला आहे आणि त्या माराचे देखील पैसे त्यांनी त्या ठिकाणी परत दिलेले नाहीत. त्यांचं सोनं देखील त्यांनी लुबाडून घेतलेलं आहे आणि दगडांनी आणि जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी त्यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे.
आमचा डबे डुबे तर तिथंच आहेत.
परंतु सदरील त्या घटनेतील आरोपी अजून मोकाट असल्याकारणाने आज दलित पॅथरचे दीपकभाई केदार यांच्या नेतृत्वाखाली Majalgaon शहरातील तहसील कार्यालय या ठिकाणी त्यांनी धडक मोर्चा काढलेला होता आणि त्या मोर्चाच्या अनुषंगाने आज या सर्व महिला उपस्थित होत्या.